आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksameeksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
हरित क्रांतीचे जनक तथा माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या नावानं दिमाखात परभणीत उभ्या असलेल्या मराठवाड्यातल्या कृषी विद्यापीठानं शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी कृती संशोधनावर अधिक भर द्यावा असं प्रतिपादन राज्यपाल तथा विद्यापीठाचे कुलपती सी पी राधाकृष्णन यांनी आज परभणीत केलं. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या सव्वीसाव्या दीक्षांत समारंभात आयोजित मुख्य कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून राज्यपाल राधाकृष्णन बोलत होते. यावेळी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, कृषी मंत्री तथा विद्यापीठाचे प्रतिकुलपती ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा, स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालविकास, सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर, कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी, आमदार व कार्यकारी परिषद सदस्य डॉक्टर राहुल पाटील, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर, कृषी अभियंता तथा भारतीय तंत्रज्ञान संस्था खडगपूरचे माजी संचालक वीरेंद्रकुमार तिवारी हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. तर यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे आदींची उपस्थिती होती. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठानं दिलेली डॉक्टरेट ही मी नम्रपणे स्वीकारत असल्याचं सांगून जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी राज्यातील अग्रगण्य विद्यापीठ म्हणून या विद्यापीठाची गणना होते. हरित क्रांतीचे जनक माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या नावानं ओळखल्या जाणाऱ्या या कृषी विद्यापीठानं ही पदवी दिल्यामुळं त्याचं वेगळंच महत्त्व असल्याचं सांगत विखे पाटील यांनी आभार मानले. सध्या जागतिक तापमानवाढ, बदलता आणि लहरी निसर्ग ही आव्हानं शेतीपुढे आहेत. शेतकऱ्यांचं कृषी उत्पन्न दुप्पट करण्यासाठी विद्यापीठानं वाणांमध्ये नवीन नवीन संशोधन करून शेतकऱ्यांचं जीवन सुलभ करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. तसंच जलसंपदा विभागाच्या माध्यमातून महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्याचा मनोय देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला. शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठानं अनेक पिकांमध्ये संशोधन केलंय. ही आनंदाची बाब असून कृषी उत्पादन वाढीमध्ये विद्यापीठाचा मोलाचा वाटा आहे. सोयाबीन, तूर पिकांमध्ये नवतंत्रज्ञानातून क्रांती घडवण्यात आली आहे. विद्यापीठ करीत असलेलं संशोधन हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणंही गरजेचं आहे. त्याचबरोबर शालेय शिक्षणात बदल करताना कृषी हा व्यवसाय त्यामध्ये नव्यानं समाविष्ट करणं ही काळाची गरज असल्याचं प्रतिपादन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलं. कृषी विद्यापीठानं विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानाबरोबरच प्रात्यक्षिकांवर अधिक भर द्यावा. विद्यापीठानं विद्यार्थ्यांना दोन तीन एकर शेती देऊन प्रात्यक्षिकाकडे वळविण्याची गरज कृषीमंत्री कोकाटे यांनी यावेळी व्यक्त केली.
निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार परभणी विधानसभा मतदारसंघातील सर्व शाळा महाविद्यालयाचे मतदार दिनाचे औचित्य साधून रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, घोषवाक्य स्पर्धा, गीतगायन स्पर्धा अशा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. पंचवीस जानेवारी रोजी तालुक्यातल्या तीनशे अडतीस व पाथरी तालुक्यातल्या एकशे सहा अशा एकूण चारशे चौवेचाळीस मतदान केंद्रांवर मतदान दिन साजरा करून लोकशाहीवर निष्ठा राखण्याची शपथ घेण्याबाबत सर्व मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत.
विवाह सोहळा, साखरपुडा, वाढदिवस, मुंज, डोहाळे आदींसाठी सर्व सुविधांनी युक्त पारवेकर यांचे सखा गार्डन मंगल कार्यालय, विसावा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. मंगल कार्यासाठी सुसज्ज हॉल, एक हजार आसन व्यवस्था, प्रशस्त भोजन कक्ष, पाच रूम सह सर्व सुविधा उपलब्ध, पार्किंगची सुविधा, caterers, stage decoration, sound system, आसन व्यवस्थेची सुविधा. एक वेळ अवश्य भेट द्या. सखा गार्डन मंगल कार्यालय, विसबा कॉर्नर, जिंतूर रोड, परभणी. संपर्क गोविंद भालेराव व नामदेव ढवळे. मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव शून्य पाच शहात्तर सहासष्ट त्रेचाळीस आणि नव्याण्णव पंच्याहत्तर साठ चौऱ्याहत्तर शून्य दोन.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचा आज दीक्षांत समारंभ कुलपती तथा राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते सुवर्ण जयंती दीक्षांत सभागृहात प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी विद्यापीठातील विविध विषयातील एकोणतीस जणांना विद्यावाचस्पती पदवी प्रदान करण्यात आली, तर विविध शाखांचे वीस विद्यार्थी सुवर्ण पदकाचे मानकरी ठरले आहेत. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अग्रिम आर्थिक मदत देण्याबरोबरच सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरही शासनाकडून निधी प्राप्त झाला नसल्यानं शेतकऱ्यांकडून नाराजीची भावना व्यक्त होतीये. शासन स्तरावरून त्याची दखल घेण्यात यावी अशी मागणी आमदार राजेश विटेकर यांनी राज्याच्या कृषी मंत्र्यांकडे केली आहे. परभणी जिल्ह्यातील अग्रिम रक्कम वाटप मंजूर करण्यात होत असलेल्या विलंबाची कारणं काय आहेत याची माहिती मुंबईला गेल्यावर घेऊन आर्थिक मदत वाटपाबाबत निर्णय घेण्यात येणार असल्याचं कृषी मंत्र्यांनी यावेळी सांगितलं. परभणी तालुक्यातल्या टाकळी कुंभकर्ण या गावी सर्वात्मक गुरुदेव परिवाराच्या वतीनं नऊ फेब्रुवारी रोजी आयोजित केलेल्या तीन हजार एकशे पाच कुंडांच्या महागायत्री यज्ञ सोहळ्याच्या निमित्तानं चोवीस जानेवारी रोजी महायज्ञ कुंड निर्माण कार्यास प्रारंभ होणार आहे. टाकळी येथील सर्वात्मक गुरुदेव परिवाराच्या नियोजित आश्रमशाळेच्या जागेवर हा तीन हजार एकशे पाच कुंडांचा महागायत्री यज्ञ सोहळा संपन्न होतोय. त्यानिमित्त चोवीस जानेवारीपासून यज्ञाच्या कुंड निर्माण कार्यास प्रारंभ होणार आहे. वेदशास्त्र संपन्न अद्वैत वेदांत भास्कर प्रमोद शास्त्री कुलकर्णी यांच्या हस्ते हा सोहळा पार पडणार असून यावेळी परमपूज्य गुरुदेव वचन माऊली वेदसंपन्न शास्त्र प्रमोद शास्त्री कुलकर्णी, हरिभक्त पारायण अच्युत महाराज दस्तापूरकर, एक हजार आठ आचार्य स्वामी शिवेंद्र चैतन्य महाराज, वेदशास्त्र संपन्न भागवताचार्य बाळूगुरु आसोलेकर, हरिभक्त पारायण माधवबुवा आजेगावकर, वेदशास्त्र संपन्न प्रभाकर गुरु नित्रुडकर, मठाधीश शिवाजी महाराज राऊत यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे.
या सोहळ्यास नागरिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन माजी खासदार ॲडव्होकेट तुकाराम रेंगे पाटील, माजी आमदार सुरेश देशमुख, आनंद भरोसे, नची जाधव, भगवान वाघमारे, भागवत खोडके, बाळासाहेब मोहिते, विजय सराफ आदींनी केलं आहे.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून जिंतूर विधानसभा मतदारसंघाच्या आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांची राज्य सरकारनं नियुक्ती केल्याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या महानगर व ग्रामीण शाखेच्या वतीनं उद्या चोवीस जानेवारी रोजी परभणीत नागरी सत्कार आयोजित करण्यात आला आहे. मध्यवस्तीतील नवा मोंढा भागातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणामध्ये सकाळी अकरा वाजता हा नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला असून राज्यमंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना साकोरे यांचा या सोहळ्यात यथोचित गौरव करण्यात येणार आहे. या कार्यक्रमास नागरिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे व महानगर जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख यांनी केलं आहे. प्रधानमंत्री टीबी मुक्त भारत अभियानांतर्गत Homeopathic Academic Research and Charity संस्थेच्या वतीनं चाळीस क्षयरुग्ण दत्तक घेण्यात आले आहेत. तेवीस जानेवारी रोजी जिल्हा क्षयरोग केंद्रामध्ये दत्तक रुग्णांना पूरक पोषण आहाराचं वाटप करण्यात आलं. संस्थेनं दिलेल्या प्रत्येक न्यूट्रिशनल फूड बास्केटमध्ये एक किलो शेंगदाणे, एक किलो गूळ, तीन किलो गहू, दोन किलो तांदूळ व एक किलो मुगडाळ आदी साहित्याचा समावेश आहे. यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राहुल गीते, एच आर सीचे अध्यक्ष doctor Pawan Chandak, Satyanarayan Chandak, doctor Sanjay Harbade, advocate Chandrakant Rajure, Padma Bhalerao, Vitthal Ranbaware, Pravin Kamble आदींची उपस्थिती होती. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा असा महामंत्र देणारे थोर स्वातंत्र्य सेनानी सुभाषचंद्र बोस यांची एकशे अठ्ठावीसावी जयंतीनिमित्त मानवतच्या नेताजी सुभाष शिक्षण संस्थेच्या नेताजी सुभाष प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं आज पहिली ते दहावीच्या शालेय विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी घोषणा देत जय जयकार केला. भारत माता की जय, वंदे मातरम, सुभाषबाबू अमर रहे अशा घोषणांनी शहर दुमदुमून गेलं. तर प्रभात फेरीनंतर विद्यालयाच्या प्रांगणावर ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मुख्याधिकारी कोमल सावरे, कमल पाटील, मुख्याध्यापक संजय लाड, उपमुख्याध्यापक विश्वजित विश्वनाथ बुधवंत, शिवाजी रणवीर, अशोक काळे, प्रसाद जोशी, शिवराज नाईक, सुभाष डक, ज्ञानेश्वर कौसाईतकर, उद्धव हरकळ आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
ट्रॅक्टरवरील ताबा सुटल्यानं ट्रॅक्टरचा अपघात होतो का या भीतीनं ट्रॅक्टर चालकानं ट्रॅक्टरवरून उडी मारली. मात्र त्याच ट्रॅक्टरच्या चाकाखाली आल्यानं चालकाचा मृत्यू झाला आहे. ही घटना बावीस जानेवारी रोजी रात्री साडेआठच्या दरम्यान परभणी गंगाखेड रस्त्यावरील ताडपांगरी येथील नवीन टोल नाक्याजवळ घडली. मुंजा बोराडे असं मृतकाचं नाव आहे. मुंजा बोराडे हे एम एच बावीस एक्स अठरा शून्य एक हा ट्रॅक्टर घेऊन पोखर्णीहूनकडे ताडकळसकडे जात होते. ताडपांगरी नवीन टोल नाक्याजवळ त्यांचा ट्रॅक्टरवरील ताबा सुटला. ट्रॅक्टर कुठंतरी जाऊन धडकते की काय या भीतीनं मुंजा बोराडे यांनी ट्रॅक्टरवरून बाजूला उडी घेतली. मात्र ट्रॅक्टरच्या पाठीमागील चाकाखाली आल्यानं त्यांचा मृत्यू झाला आहे. अपघाताची माहिती कळताच दैठणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक जायभाये हे घटनास्थळी दाखल झाले. दहावी बारावी बोर्ड परीक्षेसाठी राज्यातील शाळा महाविद्यालयातील शिक्षक पर्यवेक्षकांची अदलाबदल करू नये अशी मागणी छत्रपती संभाजीनगर मराठवाडा विभाग शिक्षक आमदार विक्रम काळे यांनी शिक्षण मंत्र्यांकडे केली आहे. आमदार काळे यांनी शिक्षण मंत्री दादा भुसे यांना या मागणीसंदर्भात एक तपशीलवार निवेदन सादर केले आहे. आमदार काळे यांनी शिक्षण आयुक्त, मंडळ अध्यक्ष यांना देखील पत्र देऊन बोर्ड परीक्षेसाठी शिक्षक व पर्यवेक्षकांच्या अदलाबदलीचे काढण्यात आलेले परिपत्रक रद्द करून परीक्षा पूर्वीप्रमाणेच घ्याव्यात अशी मागणी केली आहे. धर्मापुरी येथील ज्ञानसाधना प्रतिष्ठान येथील रायरेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती संस्थाध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के व संस्था सचिव प्राध्यापक शीतल सोनटक्के यांच्या अध्यक्षतेखाली साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून श्री खरपले हे उपस्थित होते. कार्यक्रमाला सर्व विभाग प्रमुखांची उपस्थिती लाभली. तर मान्यवरांच्या हस्ते नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. नेताजी सुभाषचंद्र बोस व बाळासाहेब ठाकरे यांची जयंती या निमित्तानं परभणी शहर महापालिकेमध्ये सकाळी अकरा वाजता अभिवादन करण्यात आलं. यावेळी मुख्य लेखाधिकारी प्रभाकर काळदाते, श्रीरंग भुतडा यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी शिवाजी सरनाईक, भगवान यादव, राजकुमार जाधव, मंजूर एहसान, राजाभाऊ मोरे, उमेश जाधव, कैलास काकडे, रामकिशन ठोंबरे आदींची उपस्थिती होती. परभणीच्या श्री शिवाजी तंत्रनिकेतनमध्ये तेवीस, चोवीस आणि पंचवीस जानेवारी रोजी होणाऱ्या विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन प्राचार्य डॉक्टर शाहीद ठेकिया यांच्या मार्गदर्शनाखाली क्रीडा विभाग प्रमुख प्राध्यापक कदम एच के यांनी केलं. या क्रीडा स्पर्धाच्या उद्घाटन प्रसंगी शिवाजी महाविद्यालयातील क्रीडा विभाग प्रमुख प्राध्यापक कोकिळ, प्राचार्य डॉक्टर शाहीद ठेकिया, संचालक आनंद पाथरीकर, एच के कदम आदींची उपस्थिती होती. परभणी शहर महानगरपालिका व पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानं महापालिका क्षेत्रामध्ये पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत एकविसाव्या पशुगणना करण्यात येत आहे. परंतु केंद्र शासनाकडून यापूर्वी दिलेल्या वार्डनिहाय स्टॉल स्लॉटमुळे अडचण येत होती. यामुळे शासनाकडे प्रभागनिहाय स्लॉटनुसार पशुगणना करण्यासाठी पाठपुरावा करण्यात आला होता. त्याला शासनाची मान्यता प्राप्त झाल्यानं शहरातील पशुगणनेची अडचण आता दूर झाली असून पशुगणनेला सुरुवात झाली आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या शिवाजीनगर येथील संपर्क कार्यालयामध्ये तेवीस जानेवारी रोजी अभिवादन करण्यात आलं. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील, उपजिल्हा प्रमुख संजय गाडगे, अर्जुन सामाले, अनिल डहाळे, ज्ञानेश्वर पवार, बाळराजे तळेकर, अमोल गायकवाड, राहुल खटिंग, सुभाष टाक, उद्धव मोहिते, महेश येरळकर, गणेश मुळे आदींची उपस्थिती होती.
नेताजी सुभाषचंद्र बोस व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकर यांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी उपजिल्हाधिकारी संतोषी देवकुळे, नायब तहसीलदार प्रशांत वाकोडकर, मिलिंद शिनगारे यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. परभणीच्या श्री शिवाजी तंत्रनिकेतन परभणी इथं विद्यार्थ्यांसाठी I I C अंतर्गत Raising Capital Finance for Startup या विषयावर बावीस जानेवारी रोजी एकदिवसीय कार्यशाळा संपन्न झाली. सदरील कार्यक्रम प्राचार्य डॉक्टर शाहीद ठेके यांच्या मार्गदर्शनाखाली मेकॅनिकल विभागाच्या वतीनं प्राध्यापक राहुल काळेकर, प्राध्यापक रामचंद्र चव्हाण यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून M C D project officer Kashinath Rathod, doctor Shahid Thekiya, प्राध्यापक प्रदीप रणखांब, वीरभद्र घुले आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.